शर्मिष्ठा आता पुन्हा एकदा हस्तिनापुराकडे चालली होती. तब्बल 18 वर्षांनी आली होती त्याच वाटेने, तितक्याच भयग्रस्त मनस्थितीत. 18 वर्षात काही बदलले नव्हते, पण 18 वर्षापूर्वीची शर्मिष्ठा मात्र आता बदलली होती. ती आई असली तरी पत्नी होती, प्रणयिनी होती, पण आज तिच्यातली फक्त आई जिवंत राहिली होती. तिचा पुरू सुरक्षित असेल ना, या एका प्रश्नाशिवाय तिला दुसरे काही सुचत नव्हते. एकाच भीतीने तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा पुरू कुठे असेल? तो विजयी यदू बरोबर हस्तिनापुरात जाईल का? तो तिथे गेला तर देवयानी त्याला ओळखेल का? त्याच्या आणि महाराजांच्या चेहऱ्यात पुष्कळ साम्य आहे, त्यामुळे देवयानीने त्याला ओळखले तर? शर्मिष्ठेच्या मनात आले की तिच्याबरोबर संरक्षक आहेतच, पण त्यांच्याशिवाय ही अलकाही आहे. पुरूवर या सोनेरी केसांच्या पोरीचे प्रेम बसले आहे हे शर्मिष्ठा ओळखून होती. अलकेने शर्मिष्ठेबरोबर येण्याचा हट्ट धरला. पुरूचे मन वळवण्याच्या कामात तिचा उपयोग होईल असे शर्मिष्ठेलाही वाटले, म्हणून तिने तिला बरोबर घेतले. पण ही धीट मुलगी जेव्हा एका बाजूला जाऊन डोळे पुसू लागायची तेव्हा शर्मिष्ठेला भडभडून यायचे. मग मध्यरात्र उलटली तरी तिच्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. गेल्या 18 वर्षातल्या सगळ्या आठवणी जिवंत होऊन तिच्या नजरेसमोरून जाऊ लागल्या. अगदी त्या भयंकर मध्यरात्रीपासून. त्या मध्यरात्री माधव निघून गेला. किर्र काळोखात, मुसळधार पावसात शर्मिष्ठा एकटीच राहिली. शर्मिष्ठा आणि तिचा ओलाचिंब झालेला पुरू. उद्या जर पुरू आजारी पडला तर काय करायचे असा प्रश्न तिला पडला. देवयानी तर तिच्या जीवावर उठली होती. महाराजांनी जर धीर केला नसता तर त्या तळघरातच शर्मिष्ठेच्या दुर्दैवी जीवनाचा शेवट झाला असता. शर्मिष्ठेच्या मनात आले, महाराजांनी तिचे प्राण वाचवले, पण तिच्या या लाडक्या शर्मिष्ठेला असे वाऱ्यावर सोडून देणे त्यांना कसे जमले? शर्मिष्ठे, मला हे राज्य नको, वैभव नको, मला फक्त तू हवी आहेस. मी तुझ्याबरोबर येतो. आपण कुठेतरी दूर हिमालयाच्या पायथ्याशी जाऊन सुखाने राहू. असे ते म्हणाले असते तर शर्मिष्ठेला किती आनंद झाला असता, केवढा धीर आला असता. त्या रात्री शर्मिष्ठा किती चालली, कशी चालली, मूल घेऊन इतके चालण्याचे बळ तिच्या अंगात कुठून आले हे तिचे तिलाच कळत नव्हते. राजकन्या म्हणून लाडात वाढलेली, मेण्यातून मिरवलेली, फुलांच्या पायघड्यांवरून चाललेली शर्मिष्ठा रानावनातून, काट्याकुट्यातून प्रहरांमागून प्रहर लोटले तरी चालतच होती, वाट कापत होती. ती एका बाळाची आई होती. त्या कुडकुडणाऱ्या बाळाच्या मिठीने तिच्या अंगात चैतन्य संचारले होते. त्याच्यासाठी ती जगणार होती, त्याला मोठे करणार होती, त्याचा पराक्रम डोळे भरून पाहणार होती आणि मग मृत्यूला सामोरे जाणार होती.
दुसऱ्या दिवशी सकाळी शर्मिष्ठा एका लहान खेडेगावातल्या देवळात विश्रांतीसाठी थांबली. पुढे कुठे जायचे हा प्रश्न तिच्या पुढे उभा राहिला. बाबांकडे जावे का? नातू पाहून त्यांना आनंद होईल. पण शर्मिष्ठा देवयानीची सवत झाली आहे आणि देवयानी तिचा जीव घेण्यासाठी टपली आहे हे कळल्यावर त्यांचा तो सगळा आनंद विरून जाईल. तपश्चर्येसाठी बसलेले शुक्राचार्य आपल्याला शाप देतील आणि साऱ्या राक्षस कुळाचा विध्वंस करतील अशी त्यांना भीती वाटू लागेल. त्यामुळे बाबांकडे जाऊन त्यांना असे संकटात न टाकलेले बरे असे शर्मिष्ठाच्या मनात आले. इतक्यात देवळात एक दयाळू बाई आली. तिने शर्मिष्ठेची विचारपूस केली आणि अगत्याने तिला तिच्या घरी घेऊन गेली. तिची माया पाहून शर्मिष्ठेचे डोळे भरून आले. 4 दिवस मोठे सुखाचे गेले. त्या काळ रात्रीच्या त्रासाने पुरू आजारी पडतो की काय अशी शर्मिष्ठेला भीती वाटत होती. पण तसे काही घडले नव्हते. हे गाव हस्तिनापूरहून फारसे लांब नव्हते, त्यामुळे इथे राहावे की नाही या विचारात शर्मिष्ठा होती. पण त्या बाईचा तिला लळा लागला होता. तो कसा तोडायचा हे तिला कळत नव्हते. 5व्या दिवशी शर्मिष्ठा रात्री गाढ झोपली होती. पुरू तिच्या कुशीत झोपी गेला होता. पण मध्यरात्री ती दचकून जागी झाली. तिच्या गळ्यात कुणाचा तरी हात होता. एक विचित्र कापरा खरखरीत स्पर्श तिला जाणवला. तिच्या डोळ्यापुढे घराच्या मालकाची कामुक दृष्टी उभी राहिली. या पापी स्पर्शाने त्या दृष्टीचा सगळा अर्थ एका क्षणात तिच्या लक्षात आला. शर्मिष्ठा घाबरून ओरडली तसा लगबगीने तो बाहेर गेला. ती बाई धावत आली. तिने काय झाले म्हणून विचारले तर काहीतरी अंगावरून सरपटल्यासारखे तिला वाटले असे शर्मिष्ठेने सांगितले. ताईने घाईघाईने नवऱ्याला बोलावले. तो सुद्धा झोप मोडल्याचे सोंग करत तिथे आला आणि त्या दोघांनी दिवा घेऊन सगळ्या खोलीभर पाहिले, पण त्यांना काही सापडले नाही. त्याच वेळी शर्मिष्ठेने मनाशी एक खुणगाठ बांधली. आजपर्यंत ती राजवाड्यात वावरली होती. तिचे सौंदर्य तिथे सुरक्षित होते. पण आता बाहेरच्या जगात या सौंदर्यामुळे तिच्यावर संकटे येण्याची शक्यता होती. फक्त पुरूला सांभाळून तिचे भागणार नव्हते, तर तिला स्वतःलाही सांभाळणे गरजेचे होते. दुसऱ्या दिवशी सकाळी मोठ्या कष्टाने खोट्या सबबी सांगून शर्मिष्ठेने त्या बाईचा निरोप घेतला. तिचे घर सोडून जाताना शर्मिष्ठेने कितीतरी वेळा मागे वळून पाहिले. तिची आणि त्या ताईची परत भेट होईल की नाही या शंकेने तिचे डोळे पाणावले. गावामागून गाव मागे टाकत शर्मिष्ठा निघाली. वेड्या वाकड्या वाटेने मोठी गावे चुकवत हस्तिनापुरापासून शक्य तितके दूर जायचे आणि कुठल्याही गावात एका दिवसापेक्षा जास्त राहायचे नाही. कोणाशीही जवळीक साधायची नाही. आपले खरे नाव गाव कोणालाही सांगायचे नाही.
असे तिने स्वतःशीच ठरवले. नवरा आपल्याला सोडून हिमालयात गेला आहे, त्याचा शोध करण्यासाठी आपण चाललो आहोत असे अगदीच कोणी विचारले तर ती सांगू लागली. ते ऐकून कधी कोणाच्या डोळ्यात पाणी यायचे तर कधी कोणी तिच्या बोलण्याची कुजबुजत थट्टा करायचे. प्रवासातल्या हालांनी पुरू कंटाळेल अशी शर्मिष्ठेला भीती वाटत होती, पण तसं अजिबातच झालं नाही. प्रत्येक नवे खेडे हे जणू त्याला नवे खेळणे वाटायचे. रोज नवीन घरे, नवी पाखरे, नवी फुले, नवी मुले, नवी देवळे, नवी माणसे त्याला दिसत होती. नवीनपणात त्याचे मन रमून जायचे. हळूहळू हस्तिनापुरापासून शर्मिष्ठा खूप लांब आली. आता चालून चालून ती थकली होती. तेव्हा एका खेड्यात थोडे दिवस राहावे असे तिने ठरवले. एका श्रीमंत वृद्ध विधवेच्या घरी तिला आश्रय मिळाला. त्या म्हातारीने खोदून खोदून शर्मिष्ठेला तिच्याबद्दल विचारले तेव्हा तिने तिचे ठरलेले उत्तर दिले. पण संपूर्ण दिवसभर ती बाई पुन्हा पुन्हा तिच्याकडे टक लावून पाहत होती. शर्मिष्ठेला हे तिच्या सौंदर्याचे कौतुक आहे की याच्या मागे काही काळेबेरे आहे हे कळत नव्हते. तिचे मन बेचैन झाले. रात्री अंथरुणावर पडली तरी कितीतरी वेळ तिला झोप येत नव्हती. शेवटी तिला थोडीशी झोप आली, पण त्या अस्वस्थ झोपेतून ती दचकून जागी झाली ते एका दिव्याच्या प्रकाशाने. कुणीतरी तिच्या तोंडाजवळ दिवा आणला होता. तो दिवा लगेच दूर झाला. शर्मिष्ठेने किलकिल्या डोळ्यांनी पाहिले तर ती म्हातारी एका तरुणाशी काहीतरी कुजबुजत होती. शर्मिष्ठा डोळे मिटून ते ऐकू लागली. तेव्हा हस्तिनापूर, दवंडी, मोठे बक्षीस असे तुटक तुटक शब्द तिच्या कानावर पडले. तो तरुण त्या म्हातारीला म्हणत होता, ही शर्मिष्ठा असणे शक्यच नाही. हिच्या तोंडावर राजकन्येचे काहीतरी तेज आहे का? तुला बक्षिसाची हाव सुटली आहे म्हणून तुला ती राजकन्या वाटतेय. ते दोघे भांडत भांडत बाहेर निघून गेले. शर्मिष्ठा घाबरली. थोड्या वेळाने घरात सामसूम झाली तशी ती उठली आणि ऐन मध्यरात्री तिने ते घर सोडले. लपत छपत मोठी गावे चुकवत, देवळात नाहीतर धर्मशाळेत रात्रीपुरता आसरा घेत घेत ती पुढे चालली. तिला पुरूसाठी जगायचे होते. कितीही हाल झाले तरी तो मोठा होईपर्यंत तिला जगायला हवे होते. 4 दिवसांनी ती एका खेडेगावातल्या देवळापाशी आली. संध्याकाळ झाल्याने देवळाजवळच्या धर्मशाळेत राहायचे असे तिने ठरवले. शेजारच्या विहिरीवरून पुरूचे हातपाय धुवून तिने त्याला सभामंडपात खेळायला सोडले. पुरू इकडे तिकडे पाहत होता. सभामंडपातली घंटा वाजली की हाताने टाळ्या पिटत होता. त्याला खूप मजा येत होती. इतक्यात देवळासमोर एक दवंडी ऐकू येऊ लागली. हस्तिनापूरच्या महाराणी देवयानी यांच्या राजवाड्यातून एक सुंदर दासी पळून गेली आहे.
तिचं नाव शर्मिष्ठा आहे. या शर्मिष्ठेपाशी एक लहान मूल आहे. ही दासी व्याभिचारी आहे. तिला आणि तिच्या मुलाला पकडून हस्तिनापूरला महाराणींच्या समोर हजर करणाऱ्या माणसाला मोठं बक्षीस देण्यात येईल. दवंडीचे ते शब्द ऐकताच शर्मिष्ठेचे पाय लटपट कापू लागले. पुरूला देवळातली घंटा वाजवायची होती, पण शर्मिष्ठा त्याला घंटा वाजवू देत नव्हती. त्यामुळे तो हातपाय आपटून रडू लागला. त्याला असे रडताना पाहून एक गृहस्थ तिच्यापाशी आला, पण तो लगेच तिच्या चेहऱ्याकडे टक लावून पाहू लागला. जाळीतून सावजाकडे रोखून पाहणाऱ्या वाघासारखी त्याची नजर तिला वाटली. तिने त्या रडणाऱ्या पुरूला उचलून घेतले आणि धर्मशाळेत गेली आणि अंधार पडताच तिने ती धर्मशाळा सुद्धा सोडली. त्या दवंडीने ती अगदी गोंधळून गेली होती. बाजार, देवळे, धर्मशाळा अशा गर्दी असणाऱ्या जागी आता कधी उतरता येणार नाही हे तिला कळून चुकले. एक गोष्ट तिने मनावर कोरून ठेवली होती की कुठल्याही गावात कुणाकडेही राहण्यासाठी उतरायचे नाही. गावाबाहेर कुठेही, प्रसंगी पडक्या देवळात, कोणाच्या झोपडीत किंवा उघड्या माळावर पाठ धरणीला टेकवायची. जीव जायची पाळी आली तरी हा नेम मोडायचा नाही असे तिने ठरवले. पुढचे 4-5 दिवस चांगले गेले. दवंडीची आठवण किंचित पुसट झाली. कचाने दिलेले ते लाल वस्त्र तिने आतापर्यंत बोचक्यात ठेवले होते. पुरू तत करत रडू लागला. अशोक वनात तो असा रडू लागला की त्याचे रडणे थांबावे म्हणून शर्मिष्ठा त्याला महाराजांचे चित्र दाखवायची. पण इथे ती काय करणार? इतक्यात एक चिमणे पाखरू किलबिलत तिच्या समोरून गेले. तो बघ काऊ, असे म्हणून तिने पुरूला ते पाखरू दाखवले. पुरू ते पाखरू पाहू लागला, टाळ्या पिटू लागला. ती थोडी पुढे गेली, पण ते पाखरू दिसेनासे झाले. पण पुरू त्याचा हट्ट धरून बसला. खुणेने तिला पुढे चल म्हणून सांगू लागला. ती पुरूला घेऊन एका पाऊलवटेने पुढे जाऊ लागली. ती पाऊलवाट संपली तेव्हा एक भला मोठा खडक प्रचंड कासवासारखा पुढे पसरला होता आणि त्याच्या खाली खोल दरी पसरली होती. दरीत डोकावून पाहणाऱ्या त्या काळ्या खडकाची क्षणभर तिला भीती वाटली, पण त्याचबरोबर त्याच्याकडे तिचे मन ओढ घेऊ लागले. तिला वाटू लागले की अगदी या खडकाच्या टोकावर जाऊन उभे राहावे आणि खालच्या दरीत वाकून पाहावे. ती पुरूला घेऊन पुढे झाली. हळूहळू खडकाच्या निमुळत्या भागाकडे जाऊ लागली. इतक्यात कुणीतरी तिला थांबवायला कर्कशपणे ओरडले. शर्मिष्ठा दचकली. तिने झटकन मागे पाहिले. एक मनुष्य तिच्या रोखाने येताना तिला दिसू लागला. तो कोणीतरी तापसी होता. जवळपास कुठेतरी एखाद्या ऋषींचा आश्रम असावा या कल्पनेने शर्मिष्ठेला धीर आला. इतक्यात ती कृष्णाकृती अगदी तिच्या जवळ आली आणि शर्मिष्ठेला त्याचा चेहरा स्पष्टपणे दिसला. तो तापसी यती होता. यती तिच्याकडे टकमक पाहत होता. तो तसा पाहत असताना शर्मिष्ठेचे पंचप्राण लहान मुलाने मुठीत धरलेल्या फुलपाखराप्रमाणे फडफडत होते. त्याचे दरबारातले विचित्र बडबडणे, ते अशोकवनातले भयंकर वागणे, तो स्त्रीद्वेष, आता काही आपले खरे नाही असे वाटून शर्मिष्ठा घामाघूम झाली.